नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या भागात आपण बघणार आहोत अतिशय कुरकुरीत खमंग टेस्टी चॉप्स. मटनचे चॉप्स कुरकुरीत खायला सगळ्यांनाच आवडतं, पण हे नेमके कुरकुरीत होतात कशाने आणि यावर मसाल्याचं कोटिंग कशाचं असतं याचे प्रश्न आपल्याला पडलेले असतात. तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अगदी साधी सोपी तयारी आहे, घरच्याच मसाल्यांपासून आपण हे चॉप्स बनवणार आहोत. पटकन होतात आणि खायला खूपच टेस्टी लागतात. चला बघूया तयारी. चॉप्स मी स्वच्छ धुवून निथळून घेतलेले आहेत. पाणी यातलं काढून टाकायचं आहे आणि अगदी कोरडे करायचे आहेत. त्यासाठी आपल्याला चाळणीत निथळून घ्यायचे आणि असे स्वच्छ कोरडे का चॉप्स पाहिजेत आपल्याला. आता या चॉप्सवर एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ असं मॅरिनेशन करायचं आहे. आलं लसूण पेस्ट शक्यतो रेडीमेडच घ्या, त्यामुळं चॉप्सला सगळीकडं कोटिंग होतं आणि त्यानंतर आपण जो मसाला लावणार आहे तो सुद्धा व्यवस्थित कोट होतो आणि ही आलं लसूण पेस्ट त्या मसाल्याला पकडून ठेवते आणि तेलात हा मसाला सुटत नाही. त्यासाठी रेडीमेडच आलं लसूण पेस्ट शक्यतो वापरा. घरची वापरणार असाल तरी थोडंसं पाणी टाकून अगदी गुळगुळीत पेस्ट बनवून घ्या. बघा, असे सगळीकडं मसाला चोळून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि एक दोन तरी तास आपल्याला हे मॅरिनेशन करून चॉप्स बाजूला ठेवायचे आहेत. दोन तासांनी बघतोय आपण, कुकरमध्ये थोडंसं तेल घातले मी आणि आता त्यावर हे चॉप्स परतून घ्यायचे. फक्त तेल घातले कारण बाकीचे मसाले आपण नंतर मिक्स करणार आहोत. एक वाफ द्यायची आपल्याला. अजून मी झाकण लावलं नाहीये, फक्त वर ठेवून दिले. चांगले वाफवले गेलेत चॉप्स. बघा, तळातून असे मिक्स करायचे. आता पाणी आटलंय त्याचं आणि कोरडे झालेत. व्यवस्थित नीट परतून घ्यायचं म्हणजे त्यातला जो कच्चा वास असतो तो निघून जातो. आता थोडंसं पाणी घालायचं आहे आणि अजून थोडं लागलं तर पाणी घालायचं. खूप जास्त पाणी घालायची गरज नाही. पाच सहा शिट्ट्या होतील इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. आता मी सहा शिट्ट्या देऊन घेणार आहे, त्यामुळं चॉप्स चांगले मऊ आणि अगदी छान शिजले जातील. आता बघा, सहा शिट्ट्या देऊन थंड करून घेतलेत मी. अगदी थंड होणं गरजेचं आहे. आता ही जी फुटाणा डाळ आहे ती मोठे दोन चमचे घेतले, ती चांगली पावडर करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. कोटिंग बघतोय आता आपण. मॅरिनेशन करून चांगला मसाला आपला आतपर्यंत मुरलेला आहे, छान तयार झालेत चॉप्स. आता कोटिंग बघतोय आपण.
आता बघा, फुटाण्याची फाईन पावडर तयार आहे आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेतले. या दोन्ही पावडर्स खूपच महत्त्वाचे आहेत, त्याशिवाय कोटिंग होणार नाही आणि कुरकुरीतसुद्धा होणार नाही, त्यामुळं या दोन्ही पावडर्स तुम्ही घ्या. आता त्याआधी आपल्याला यामध्ये काही मसाले मिक्स करायचे आहेत. हा आहे चक्का, चवीप्रमाणे मिक्स करायचा आहे. आता साधारण हे चार पाच चॉप्स आहेत, त्यासाठी मी एक मोठा चमचा चक्का मिक्स करते. आता हा चक्का आणि मसाले तुम्ही वेगळ्या बाउलमध्ये फेटून घेणार असाल तरी चालणार आहे, पण क्वांटिटी कमी आहे त्यामुळं मी यावरच टाकून घेतले. एक मोठा चमचा कसुरी मेथी टाकायची चुरडून आणि कोथिंबीर. कसुरी मेथी अवश्य टाका, अतिशय सुंदर सुगंध येतो, मस्त लागतात चॉप्स त्यामुळं. आता चवीप्रमाणे काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर लिंबू पिळला तरी चालणार आहे, पण मी यात लिंबू टाकलेला नाही. हा गरम मसाला आहे. आता ही पावडर कॉर्नफ्लोअर आणि फुटाणा डाळीची पावडर आहे ही, ती मिक्स करूया. साधारण एक दोन चमचे मिक्स केले. एक किलोचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा. ज्यांना हॉटेल व्यवसायासाठी ही डिश आपल्या मेन्यू कार्डवर ॲड करायची आहे त्यांच्यासाठी मी एक किलो चॉप्सचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, नक्की चेक करा डिस्क्रिप्शन बॉक्स. ही डिश जर बनवली तर कशी बनली आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा, असा व्यवस्थित मसाला कोट करून घ्यायचा आहे आणि थांबायचं आहे दहा वीस मिनिटं, म्हणजे त्याला पाणी सुटतं मिठामुळं आणि मसाला व्यवस्थित कोट होतो. आता तेल चांगलं तापवायचं आहे आणि हे चॉप्स चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप वेळ लागत नाही कारण आता आपण हे शिजवून घेतलेले आहेत. तीन चार मिनिटात तयार होतात. तेल एकदा कडकडीत तापलं की गॅस मीडियम करा, म्हणजे ते छान व्यवस्थित आतपर्यंत तळतात आणि कुरकुरीत लागतात. असे कुरकुरीत चाप्स खायला खूप मजा येते मटणच्या इतर डिशेस बरोबर. नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप सुंदर बनते. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा, ज्यांना गरज आहे त्यांना बनवता येतील. कमेंट करायला विसरू नका बनवली रेसिपी तर. व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि हाईपसुद्धा करा. अतिशय सुंदर डिशेस आपल्या चॅनेलवर अपलोड होतच राहणार आहेत, त्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला अपलोड झाल्या क्षणी येईल. बघा, मस्त कुरकुरीत चॉप्स तयार आहेत. टिश्यू पेपरवरच काढा शक्यतो, म्हणजे त्यातलं तेल ॲब्सॉर्ब होईल आणि खायला खूपच छान लागतील, तेलकट लागणार नाहीत. अशाच पद्धतीनं आता मी उरलेले चॉप्ससुद्धा फ्राय करून घेणार आहे.
लगेचच उलटवायची घाई करायची नाही. चॉप्स तेलात टाकायचे आणि एखाद मिनिट थांबायचं आणि मगच उलटवायचे, नाहीतर तेलात मसाला सुटू शकतो. तळताना तेल खूप जास्त घेऊ नका. चॉप्स बुडतील एवढेच तेल आपल्याला घ्यायचं आहे. अशी अरेंजमेंट करून द्या. अतिशय सुंदर बनते ही डिश, नक्की ट्राय करा, मस्त लागते, अगदी कुरकुरीत मस्त लागते ती डिश. अशाच आण आणखीन कोणत्या नॉनव्हेज डिशेस तुम्हाला बघायला आवडतील कमेंटमध्ये सांगा. आपण ट्राय करूया अपलोड करण्याचा. उरलेले सगळे चॉप्स अशाच पद्धतीनं आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. टिश्यू पेपरवर काढायला मात्र विसरू नका, त्यामुळं तेलकटपणा कमी होईल, तेल अजिबात राहणार नाही. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि फीडबॅक द्यायला कमेंटमध्ये विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर रेसिपीसह पुढच्या भागात. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.